नवी ओळख. संध्याकाळचे साडेपाच वाजले होते. सोसायटीच्या गार्डनमध्ये नेहमीप्रमाणे लगबग सुरू होती. कोणी वॉक करत होतं, तर कोणी बागेतल्या सिमेंटच्या बाकांवर गप्पा मारत बसलं होतं. साठ वर्षांचे बाळासाहेब कुलकर्णी निवांतपणे वर्तमानपत्रातील क्रॉसवर्ड सोडवत होते. त्यांची नजर वरच्या डाव्या कोपऱ्यात असलेल्या रिकाम्या जागेवर स्थिर झाली होती, पण कान मात्र आजूबाजूच्या गजबजाटाकडे होते. तेवढ्यात त्यांच्या बाकाजवळ एक सायकल थांबली. सायकलवर एक सुमारे पस्तीस चाळीस वर्षांचा पुरुष बसला होता. त्याच्या मागे कॅरियरवर एक मोठा लाकडी खोका दोरीने बांधलेला होता. काका, कुलकर्णी काका, तुम्हीच ना? त्याने हसून विचारले. त्याचे हसणे मोकळे आणि आकर्षक होते. बाळासाहेबांनी प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहिले आणि मान डोलावली. मी समीर, समीर देशपांडे. मी नुकताच तुमच्या ए विंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर राहायला आलोय. ओह, welcome welcome. तुमचा फ्लॅट नंबर काय? बाळासाहेबांनी चष्म्यावरून डोळे मिचकावत विचारले. दोनशे दोन. मी कालच शिफ्ट झालो. खूप सामान होतं, त्यामुळे तुम्हाला भेटायला जमलं नाही. आता थोडा वेळ मिळाला म्हणून आलो. समीरने सायकलवरून उतरून हात जोडले. अरे वाह, काल रात्री थोडा आवाज येत होता वरून. Welcome to the society बेटा. काय करता तुम्ही? मी मातीची भांडी आणि लहान लहान मूर्ती बनवतो, कुंभारकाम. हा खोका त्यातल्याच सामानाचा आहे. समीरने खोक्याकडे बोट दाखवले. उत्तम कला आहे तुमच्या हातात. पण या शहरात हे काम चालतं का? इथे तर सगळे I T बिझनेसवाले आहेत. बाळासाहेबांच्या बोलण्यात थोडीशी शंका होती. चलतं काका, कलेला ग्राहक मिळतोच. मी ऑनलाईनही विकतो आणि मला हे काम करण्यात खरंच खूप आनंद मिळतो. समीरच्या डोळ्यांत एक चमक होती. तुम्हाला काही मदत लागली तर नक्की सांगा, बाळासाहेबांनी स्नेहपूर्वक सांगितले. समीरने धन्यवाद मानले आणि तो सायकल घेऊन आत निघून गेला. दोन दिवसांनी सकाळच्या वेळी बाळासाहेब लिफ्टमधून खाली येत होते, तेव्हा समीर आणि त्याची आई लिफ्टची वाट पाहत उभे होते. समीरच्या आई सुमारे ऐंशी वर्षांच्या असाव्यात. त्यांचा चेहरा थकलेला आणि उदास दिसत होता. अरे या या, नमस्कार काकू. बाळासाहेबांनी त्यांना नमस्कार केला. नमस्कार. काकूंनी हसण्याचा प्रयत्न केला, पण ते हास्य त्यांच्या चेहऱ्यापर्यंत पोहोचले नाही. तुम्ही कुठे चालला तेवढ्या सकाळी? बाळासाहेबांनी विचारले. बाळासाहेब, आम्ही खाली बागेत चाललो आहोत. आईंना जरा मोकळी हवा लागेल म्हणून. समीर हळूच म्हणाला. हो, चांगलं आहे. पण काकू, तुम्ही खूप थकलेल्या दिसताय. समीरने हळू आवाजात सांगितले. काका, आईंची तब्येत ठीक नसते. त्यांना विस्मरणाचा डिमेन्शिया आजार आहे. त्या वारंवार सारखं एकच गोष्ट विसरतात आणि कधीकधी फार उदास होतात. लिफ्टमधून उतरून ते तिघे बागेत आले. बाळासाहेबांनी त्यांच्या नेहमीच्या बाकावर समीरच्या आईला बसवले आणि समीरसाठी दुसरी सायकल घेऊन जाण्याचा सल्ला दिला.
तुम्ही जा बाळासाहेब, मी बसतो थोडा वेळ आईंसोबत. तुमचे काही मित्र असतील त्यांना भेटा. समीरने आईच्या खांद्यावर हात ठेवला. अहो चला ना, तुम्ही इथे एकटे बसाल आणि आज काही क्रॉसवर्डही सुटत नाहीये माझा, असं म्हणून बाळासाहेब बाजूच्या बाकावर बसले. बाळासाहेब आणि समीरमध्ये गप्पा सुरू झाल्या. समीरने हळूहळू आपल्या आईच्या आजाराबद्दल, त्यांच्या एकटेपणाबद्दल आणि त्याला त्यांच्यासोबत वेळ घालवायला मिळतो म्हणून तो खुश असल्याबद्दल सांगितले. मी लग्नही केलं नाही काका, कारण आईंना माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही सांभाळणार. समीरचा आवाज किंचित भरून आला होता. अरे वा, तुम्ही खूप चांगले मूल आहात समीर. पण या वयात एकटं राहणं, तुमचं काम आईंची काळजी. तुम्हाला कधी एकटं वाटतं नाही का? वाटतं ना काका, खूप वाटतं. पण आता सवय झाली. बाळासाहेबांच्या डोळ्यासमोर क्षणार्धात त्यांचा स्वतःचा भूतकाळ तरळला. त्यांची पत्नी वंदना जाऊन आता तीन वर्ष झाली होती. त्यांचे दोन्ही मुलगे परदेशात स्थायिक झाले होते. पत्नीच्या जाण्याने बाळासाहेब पूर्णपणे खचले होते. बागेत जाऊन मित्रमंडळींशी गप्पा मारणे, वर्तमानपत्र वाचणे या त्यांच्या दिनचर्येत वंदनाच्या आठवणींचे एक अदृश्य ओझे नेहमीच असायचे. समीर, बाळासाहेबांनी दीर्घ श्वास घेतला. मी तुमचा एकटेपणा समजू शकतो. माझी वंदना गेली आणि मी पूर्णपणे एकटा पडलो. मुलं आहेत, पण ती लांब आहेत. घरात तिच्या आठवणी आणि भिंतींवर तिचे फोटो, इतकंच आहे आता माझ्यासोबत. समीरने सहानुभूती दाखवत बाळासाहेबांच्या हातावर आपला हात ठेवला. त्या दिवसापासून बाळासाहेब आणि समीर यांच्यात एक भावनिक आणि अनोखे नाते तयार झाले. समीर रोज दुपारी भांडी बनवताना बाळासाहेबांना चहा घेऊन खाली बोलवायचा. बाळासाहेबही उत्सुकतेने वर जायचे. समीरची आई एका कोपऱ्यात शांत बसायची. बाळासाहेब आणि समीर गप्पा मारायचे, तर कधी बाळासाहेब त्यांच्या पत्नीच्या गमतीशीर आठवणी सांगायचे. समीरच्या हातातील मातीच्या भांड्यांचा वास बाळासाहेबांना त्यांच्या पत्नीच्या हातच्या मातीच्या पणत्यांची आठवण करून द्यायचा. एक दिवस बाळासाहेबांनी समीरला मातीच्या भांड्यांचे प्रदर्शन भरवण्याचा सल्ला दिला. त्यामुळे तुम्हाला चार नवीन लोक भेटतील आणि तुमच्या कलेला ग्राहकही मिळतील. समीर लगेच तयार झाला. प्रदर्शनाची तयारी चालू झाली. बाळासाहेबांनी आपली सगळी ओळख वापरून सोसायटीतल्या आणि बाहेरच्या लोकांना प्रदर्शनासाठी निमंत्रणे दिली. प्रदर्शनाच्या दिवशी समीरचा स्टॉल गर्दीने फुलला होता. बाळासाहेब स्वतः दारात उभे राहून आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करत होते. समीरचे हसणे आज नेहमीपेक्षा जास्त मोकळे आणि आनंदी होते. संध्याकाळ झाली आणि प्रदर्शन संपले. बाळासाहेब आणि समीर स्टॉलचे सामान आवरत होते. धन्यवाद काका, तुमच्यामुळे आज हे सगळं शक्य झालं. खूप विक्री झाली आणि अनेक नवीन मित्रही मिळाले, समीरने कृतज्ञतेने म्हटले. अरे, यात माझे काय आहे? सगळं तुमच्या कलेचं आणि मेहनतीचं यश आहे बेटा. बाळासाहेब हसले. नाही काका, तुम्हीच माझे खरे प्रॉप्स आहात. तुम्ही मला फक्त ग्राहक नाही, तर एक नवीन परिवार मिळवून दिला. परिवार? बाळासाहेबांनी विचारले.
हो काका, आज तुमच्यामुळे माझ्या आईंच्या चेहऱ्यावर मी पहिल्यांदा इतकं आनंदी हसू पाहिलं. त्या प्रदर्शनाच्या वेळी सगळ्यांशी किती छान बोलत होत्या हे तुम्ही पाहिलं असेलच. आणि तुम्ही, मला तुमच्यात माझा मोठा भाऊ आणि वडिलांचे प्रेम दोन्ही दिसतं. समीरचा गळा भरून आला. बाळासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. त्यांच्याही मनात वंदनाच्या जाण्याने झालेली पोकळी भरून निघाल्यासारखी वाटत होती. समीर, मलाही तू एकटा नाहीस याचं समाधान वाटतंय. वंदना मला नेहमी सांगायची, माणसं जोडत जा, त्या उपयोगी पडतात. आज तुझ्या रूपाने मला एक नवीन नातं मिळालं, जे माझ्या रिकाम्या आयुष्यात आनंद घेऊन आला आहे. बाळासाहेबांनी समीरला प्रेमाने जवळ घेतले. त्या दिवशीपासून बाळासाहेबांना कळले की आयुष्यात एकटेपणा असतो, पण तो दूर करण्यासाठी रक्ताच्या नात्याची गरज नसते, तर केवळ दोन प्रेमळ मनांची आणि माणुसकीच्या एका क्षणाची गरज असते. त्यांनी समीरच्या आईचा हात धरला आणि तिघांनी मिळून सोसायटीतून घरी जाण्यासाठी लिफ्टकडे पाऊल टाकले. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.